नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र बंटी कोळी. आपण जात आहोत आज पिंप्रीसेकम येथील सप्तशृंगी मातेच्या मंदिरावरती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
Bhusawal पासून 10 किलोमीटर अंतरावर पिंप्रीसेकम गावाजवळ सप्तशृंगी मातेचे भव्य मंदिर आहे. येथे जाण्यासाठी Bhusawal जवळ असलेल्या Deepnagar येथील 600 मेगावॅट प्लॅन्टच्या पुढे पिंप्रीसेकम फाटा आहे. फाट्यापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे आई सप्तशृंगी मातेचे मंदिर. मंदिराकडे जात असताना Deepnagar प्लांटचे सुंदर दृश्य आपणास बघायला मिळते. रस्त्याने एक छोटी नदी आहे, ती आहे भोगावती नदी. ती पुढे जाऊन तापी नदीला मिळते. चला तर मग आपण जाऊया मंदिराकडे. मित्रांनो, हीच ती भोगावती नदी जी पुढे जाऊन तापी नदीला मिळते. आपण आलो आहोत आता मंदिरात. मंदिराच्या समोरील बाजूस महादेव मंदिर, मारुती मंदिर आहे. तसेच मंदिराचा परिसर मोठा आहे. या ठिकाणी लग्न समारंभ, भंडारे होत असतात.
नवरात्रीमध्ये भक्तांची खूपच गर्दी असते. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी भक्त या मंदिरात येत असतात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कन्यापूजन सुरू आहे. तसेच मंदिराच्या एंट्री गेटच्या समोर तुम्हाला पूजेचे ताट, ओटीचे सामान या ठिकाणी मिळते. हे आहेत मंदिराचे संचालक मंडळ आणि हे आहेत मंदिराचे प्रथम पुजारी. हे बघा, इकडे भंडाऱ्याचा कार्यक्रम सुरू आहे. या ठिकाणी असे भंडारे होत असतात. हे बघा, हे आहे मारुती मंदिर आणि बघू शकता त्याच्या मागील बाजूस एक मंदिर बनत आहे. ते हेच मारुती मंदिर मोठ्या स्वरूपात बांधले जात आहे.